महाविद्यालयाच्या कार्यकारिणीचा मुख्य उद्देश काय असतो की जे काही विद्यार्थ्यांच्या ज्या अडचणी येणार आहेत, शैक्षणिक जीवनातली अडचणी असू द्या किंवा सांस्कृतिक कार्यक्रम घ्यायचे किंवा इतर कोणत्याही प्रकारचे जे कार्यक्रम आपल्याला घ्यायचे, ते कार्यक्रम कशा पद्धतीनं एक पूर्णपणे म्हणजे तिच्या शेवटच्या टोकापर्यंत न्यायचे किंवा एखाद्या अडचण आल्यानंतर त्या विद्यार्थ्याची अडचण कशा त्याच्यामार्फत दूर करायची, या प्रत्येक गोष्टीचा विचार हा कार्यकारिणी करते. कोणतीही अडचण तुमच्या मार्फत कसं दूर करण्यात येते, एखादी अडचण जर तुमच्या मार्फत दूर होत नसेल तर ते तुम्ही तुमच्या पुढल्या जे तुम्ही अथॉरिटी दिलेले आहेत, जसे महानगर कार्यकारिणी असते आपल्याकडे नगर कार्यकारिणी असते आणि त्याच्यानंतर आपली कार्यकारिणी येते महाविद्यालय कार्यकारिणी. ते नगर कार्यकारिणीमधल्या विद्यार्थ्यांना सांगणे किंवा कार्यकर्त्यांना सांगणे की ही अडचण आमच्या मार्फत दूर होत नाही. आपल्या शैक्षणिक जीवनामध्ये आपण बघितलं असता जेव्हा एखादा विद्यार्थी सिंगल म्हणजे एक प्रिन्सिपलकडे जातो एकटा, तर तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा वेगळा असतो, रिस्पॉन्स मिळत नाही. पण जेव्हा आपण एकत्र संघटनेमार्फत किंवा एकत्रित विद्यार्थी जातो तेव्हा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो आणि त्याला रिस्पॉन्स पण चांगला असतो. म्हणजे याचा उद्देश काय, एकतामध्ये ताकद आहे. म्हणजे ह्या गोष्टीचा विचार करणार असता तर तुम्ही जे आपल्याला फळ मिळणार आहे ते चांगलं चांगलं. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, म्हणजे कर्म केजा फल की चिंता मत कर, म्हणजे आपल्याला कर्म चांगला करायचे. आपण एक लॉचे विद्यार्थी आहोत, आपला संपर्क हे फक्त लॉच्या कॉलेज पुरता नसून आपल्या समाजाशी आपली जी आपली प्रोफेशन आहे ते समाजाशी निगडीत आहे. समाज कसं चालणार आहे, समाजाची दिशा आपण ठरवणार आहोत. आपले पहिले पंतप्रधान पासून तर जेवढे आपल्याला महात्मा गांधी प्रत्येक लॉयर आहेत, आपले सरदार वल्लभभाई पटेल लॉयर होते. म्हणजे राजकारणामध्ये पासून तर पॉलिटिशियन समाजकारणामध्ये आपल्या लॉच्या विद्यार्थ्यांचा एक खूप मोठा रोल आहे. जे देशाची दिशा कसं ठरवायची, पुढे देशाचा उद्देश काय असेल, हे प्रत्येक गोष्ट आपली लॉचे विद्यार्थी हे ठरवले जातात. म्हणजे लॉचा उद्देश हे फक्त तुमच्या लॉ कॉलेज पुरता राहिला नाही, समाजापुरता राहिला आहे. आणि त्याचा उपयोग कसं विद्यार्थी परिषदेमार्फत तुम्ही इतर समाजामार्फत पोहोचवता. विद्यार्थी परिषद हे एक माध्यम आहे, ते माध्यम तुम्हाला समाजकार्याशी जोडून ठेवण्याचं काम करतं. आणि आज आपण त्याच माध्यमामध्ये तुम्हाला एक संधी देण्यासाठी आलो. तर आपण आता लॉ कार्यकारिणीची, लॉच्या विद्यार्थ्यांची कार्यकारिणी करणार आहोत. तर त्या पुढील प्रमाणे कार्यकारिणी असेल.